Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. Sari ही अशी fashion आहे जी कोणत्याही कार्यक्रमासाठी आणि कोणत्याही वेळी महिला या नेसू शकतात. साडी नेसून तुम्ही अधिक सुंदर आणि आकर्षक तर दिसतातच, हे तितकेच खरे आहे. मात्र साडी ही नुसतीच चांगली दिसून चालत नाही, तर त्याचा blouse आणि ब्लाऊजची स्टाईल ही तितकीच महत्त्वाची असते. तुमचा साडीमधील लुक घडविण्याची अथवा बिघडवण्याची सर्वात महत्त्वाची भूमिका नक्कीच ब्लाऊजचीच असते. साडीचा blouse योग्य फिटिंगचा नसला अथवा साडीला व्यवस्थित मॅच होणारा नसेल तर मग साडी कितीही महागाची असली तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. विशेषतः सणांना किंवा लग्न समारंभाला साडी नेसणार असाल किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमांना साडी नेसणार असाल तर या सर्व गोष्टींची विशेष काळजी घेतली जाते. आजकाल बाजारात रेडीमेड blouse आले असून अनेक महिला असे blouse खरेदी करतात, परंतु जर तुम्ही blouse शिवणार असाल तर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे खूपच गरजेचे आहे. या गोष्टी विचारात घेऊन जर तुम्ही blouse शिवला तर तुमचा लुक नक्कीच क्लासी दिसेल. तर नंबर एकची टीप आहे पॅडेड blouse. जर तुमचा छातीचा भाग हा लहान असेल तर तुम्हाला साडीमध्ये अधिक आकर्षक दिसण्यासाठी पॅडेड blouse शिवून घेणे अधिक सोयीस्कर ठरते. तुमच्या छातीला योग्य आकार मिळण्यासाठी आणि साडीमध्ये तुमचा फिगर अधिक चांगली दिसण्यासाठी तुम्ही पॅडेड blouse शिवा. नंबर दोनची टीप आहे ब्लाऊजच्या हाताची अधिक काळजी घेणे. तुम्हाला अगदी हाताच्या कोपऱ्यापर्यंत ब्लाऊजच्या स्लीव्ह शिवायच्या असतील तर तुम्ही हाताच्या कोपऱ्याच्या दोन इंच खाली किंवा दोन इंच वरती असा blouse शिवा. एकदम कोपऱ्यापर्यंत blouse शिवल्यास तुमचा साडीतील लुक हा खराब दिसू लागतो. तसेच हात वर खाली करण्यासाठी असे ब्लाऊजचे डिझाईन्स त्रासदायक ठरू शकतात. नंबर तीनची टीप आहे ब्लाऊजची पुढची बाजू. साडी कुठलीही असो पण ब्लाऊजची पुढची बाजू खूपच महत्त्वाची असते. ब्लाऊजची पुढची बाजू ही व्यवस्थितच शिवलेली असायला हवी. त्याशिवाय तुम्ही ब्लाऊजचा मागचा गळा अधिक डीप ठेवणार असाल, म्हणजेच डीपनेक blouse असेल तर तुम्ही पुढचा गळा लहान ठेवा. दोन्ही बाजूला डीपनेक अजिबातच चांगले वाटत नाहीत, त्यामुळे ब्लाऊजची फिटिंग देखील खराब दिसते. पुढची टीप आहे साडी आणि ब्लाऊजचे कॉम्बिनेशन. साडी आणि ब्लाऊजमध्ये योग्य मेळ असणे हे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही मिसमॅच blouse जरी शिवणार असलात तरी साडीच्या कलरसोबत योग्य मेळ असेल असेच blouse शिवून तुम्ही निवडा. साडी जर प्लेन असेल तर हेवी लुकचा blouse अथवा स्टायलिश blouse तुम्ही घाला. साडी खूपच भरजरी असेल तर तुम्ही साधा blouse शिवून घ्या अथवा कॉन्ट्रास्ट कलरचा blouse निवडू शकतात.
पाचवी टीप आहे ब्लाऊजच्या गळ्याची काळजी घेणे. तुमची उंची जर कमी असेल अथवा तुम्ही खूप बारीक असाल तर तुमच्या ब्लाऊजचा गळा हा डीप ठेवा, जेणेकरून तुमचा साडीतील लुक हा आकर्षक दिसेल. आणि जर तुमची पाठ जराशी जाडसर असेल आणि तुम्हाला बॅकलेस blouse शिवायचा असेल तर तुम्ही बॅक साईडला बोटनेकची डिझाईन करा. यामुळे तुमची पाठ ही अधिकच टोन दिसेल आणि यामुळे तुम्हाला परफेक्ट लुक देखील मिळेल. तुम्ही जेव्हा blouse शिवून घेणार असाल तेव्हा या सर्व गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत, अन्यथा तुमचा साडीमधील लुक बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे या सोप्या ट्रिक्स वापरून तुम्ही तुमचा blouse शिवून घ्या, अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसाल. तर मैत्रिणींनो, या होत्या महत्त्वाच्या पाच टिप्स ज्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.